ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत अशा प्रकारचं घोषवाक्य घेऊन राज्यभरात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य निधी कक्षाचा दौरा सुरू आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीसाठी 8650567567 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधल्यास मदत देण्यात येईल, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे राज्यप्रमुख राम हरी राऊत यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी कुठल्याही आमदार, खासदार, नगरसेवकांच्या शिफारस पत्राची गरज नसून रुग्ण किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट स्वतः अर्ज केल्यास मदत मिळेल, असं देखील यावेळी सांगण्यात आलं.
पत्रकारांच्या माध्यमातून आपणास विनंती करेल, आवाहन करेल की आपल्याला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधीची अडचण असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक मी सांगतो तुम्हाला. ज्या टोल फ्री क्रमांकावर आपण जर फोन केला तर आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ फॉर्म उपलब्ध होतो आणि त्या फॉर्मवरची आवश्यक कागदपत्रे जर आपण ईमेल IDवर पाठवली तर तात्काळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तो मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. तो क्रमांक मी या ठिकाणी सांगतो, 8650567567. मी पुन्हा सांगतो, 8650567567 हा टोल फ्री क्रमांक आहे. 24/7 आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. अजून एक महत्त्वाचं निवेदन, आव्हान आपल्यामार्फत मला करायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, धुळे शहर असेल किंवा नाशिक शहर असेल किंवा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल लूट करतात, त्रास देतात, ज्या ठिकाणी त्यांना गैरवापर करतात किंवा आर्थिक त्रास देतात, मानसिक त्रास देतात, अशा लोकांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रतिनिधी महानगर प्रमुख या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी संपर्क झाला नाही तर आमच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे असतील, सतीश तात्या असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, यांच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क साधून मदत मिळवू.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात 2 वर्षातच 301 कोटी रुपयांची तर धुळे जिल्ह्यात 2 कोटीहून अधिक रुपयांची रुग्णांना मदत मिळवून दिल्याची माहिती यावेळी राऊत यांनी दिली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया मोफत असून याबाबत कोणत्याही मध्यस्थींच्या मार्फत अर्ज करू नये, तसेच यासाठी कुठलेही खाजगी व्यक्ती किंवा संस्थेसोबत आर्थिक देवाणघेवाण करू नये, असं आवाहन देखील यावेळी राऊत यांच्या वतीनं करण्यात आलं. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
धुळ्यात दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा झालाय. देवपुरातील त्रिशूलधारी दहीहंडीनं धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलंय. दहीहंडीचा उत्सव बघण्यासाठी धुळे शहरातील नागरिकांची एकच गर्दी बघायला मिळाली. धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या वतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, त्रिशूलधारी उंच दहीहंडी, सुयोग्य नियोजन, वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमात धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती.
नमस्कार, मी सागर सुनील कांबळे, राहणार नेहरूनगर. सालाबादाप्रमाणे नेहरूनगर येथे धुळे शहरात सगळ्यात मोठी दहीहंडी आम्ही साजरा करतो आणि आमच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळ्यात जास्त महिलांचा सहभाग असतो. महिलांसाठी आणि इथल्या नागरिकांसाठी आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आमचं हे कमीत कमी चौथं पाचवं वर्ष आहे आणि इथे दरवर्षी आम्ही अशीच सांस्कृतिक कामं घेत असतो पाटील काका बहुउद्देशीय विकास संस्थेमार्फत. तर इथे सगळ्या जमलेल्या लोकांना, धुळे शहरातील तमाम माता भगिनींना माझ्याकडनं धन्यवाद, ज्यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि आम्ही असेच सांस्कृतिक, धार्मिक आणि सगळे सण करत असतो. नवरात्र असो, गणपती असो, दहीहंडी असो, कुठल्या प्रकारचं इथं व्यसन कोणी करू नये, व्यसनचा आम्ही इथं संदेश देण्यासाठी असा कार्यक्रम करत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांना माझा धन्यवाद.
मला
रक्तदान शिबिर ठेवलं होतं या दहीहंडीमार्फत. त्याच्यानंतर काही पथकांना सुद्धा बोलवलं होतं. 2-2.5 लाख रुपयाच्या वरती बक्षीस ठेवलेलं होतं आम्ही. पण आता बघू आता कुठल्या पथक फोडतं आणि ते बक्षीस कोण घेऊन जातं.
बक्षीस काय बोला साधारण?
साधारणतः बक्षीस आहे 2.5 लाख रुपये.
चालेल, ठीक.
आलेल्या इथं सगळं माझ्या माता भगिनींना, बंधूंना, सगळ्यांनी माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. इथं आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
आणि आज दहीहंडीचा पर्व आहे. मोठ्या संख्येने तरुणाई या ठिकाणी दिसते आणि खऱ्या अर्थाने सागर तोच असतो का ज्याच्यामध्ये सगळ्यांना सामावून घेत असतो, ती क्षमता या सागरमध्ये आहे. तर या सागरला याच्या भावी वाटचालीकरता मी शुभेच्छा, सदिच्छा देतो. आणि त्याचे वडील आणि मी आम्ही कायम सोबत काम केलेलं आहे शिवसेनेमध्ये. आता तो पोरगा बी माझा आणि पुतण्या बी माझा, सदैव माझा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. जेव्हाही त्यांनी हाक मारली, साम दाम दंड भेद पूर्ण ताकदीनिशी मी त्याच्या पाठीशी एवढ्या लोकांना साक्षी मानून. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोपाल कृष्ण भगवान की.
लाखो रुपयांचं दहीहंडी फोडण्याचं बक्षीस असतानाही दहीहंडी फोडण्यात शहरातील गोविंदांना अपयश आलं. यामुळे रात्री 10 वाजेच्या सुमारास आयोजक सागर कांबळे यांच्या हस्ते उंचावरील दहीहंडी खाली आणत फोडण्यात आली. दहीहंडी फुटल्यानं तरुणांनी यावेळी एकच जल्लोष केला. यावेळी आयोजक सागर कांबळे, विजय शिंदे, अविनाश अहिरराव, अमित भोसले, गौरव नरोटे यांच्यासह पदाधिकारी आदी उपस्थित होते.
पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्युज, धुळे. धुळे शहरातील स्टेडियम चौक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच धूमधडाक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. दहीहंडीचं भव्य दिव्य नियोजन सामाजिक कार्यकर्ते तथा आयोजक मुकेश खरात यांनी केलं होतं.
जनतेच्या भावना लक्षात घेता इथं दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे आणि यासाठी मला वलवाडीमधील ग्रामस्थ, नागरिक यांचं सर्वांचं योगदान लाभलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी वलवाडीतील नागरिक, माता भगिनी सर्वांनी सहभाग घेतला आणि आनंद उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. याच्यासाठी शिवसेना उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आणखीन इतर समविचार पक्ष किंवा संघटना असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे व मोठ्या उत्साहात कार्यक्रम सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडला.
आज वलवाडी परिसरामध्ये स्टेडियम चौकामध्ये मुकेश भाऊ खरात यांनी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला असून तो कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे या तमाम कॉलनी परिसरातील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. अनेक प्रकारचे नेतेगण लोक येऊन गेले. श्रीकृष्ण गोपालकाल्यामध्ये भाग घेण्यासाठी गोकुळाष्टमी निमित्त जे भक्त आहेत ते सर्व भक्तांनी इथं अनेक प्रकारे कार्यक्रमात एन्जॉय केला आणि चांगल्या पद्धतीने पहिल्या सुरुवातीला आम्ही ही मुकेश भाऊ खरात यांच्या आयोजकावर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांना सर्वांनी त्यांचे सहकारी मित्र किंवा आमच्यासारखे तुमच्यासारखे सर्वांनी त्यांना हातभार लावून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला, त्याबद्दल त्यांचे सर्व आम्ही आभारी आहोत.
यावेळी धुळे शहरातील स्टेडियम चौक या ठिकाणी प्रथमच पार पडलेल्या या दहीहंडीच्या उत्साहाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातून मिळाला. तरुण मित्रमंडळांनी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी आयोजित केलेल्या गोपाळकाल्याचा यावेळी आनंद घेत डीजेच्या तालावर थिरकले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी एकावर एक थर लावत त्यांच्या हातानं यावेळी दहीहंडी फोडण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख हिलाल माळी, सुप्रसिद्ध डॉक्टर सुशील महाजन, वंचित आघाडीचे संघटक शंकर खरात, आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, माजी नगरसेवक अनिल दामोदर, प्रभा परदेशी, माजी सरपंच कल्पना खरात आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशांत महिरे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर या ठिकाणी सर्वसाधारण ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. 15 ऑगस्टला होणारी सर्वसाधारण ग्रामसभा काही कारणास्तव रद्द करून 27 ऑगस्टला घेण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी समस्यांचा पाढा वाचला. घरकुल, अंगणवाडी, रेशन दुकान, सार्वजनिक स्वच्छतागृह, रस्त्यांची दुरावस्था, निकृष्ट बांधकाम, सार्वजनिक कर वसुली यांसारख्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली असून काही प्रमाणात गदारोळ देखील बघायला मिळाला.
आज 28 ऑगस्ट 2024 आज थाळनेर गावाची ग्रामसभा संपन्न झाली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात गावकऱ्यांचे प्रश्न मांडण्यात आले. तसंच जे घरकुलाचे प्रस्ताव होते ते मंजूर करण्यात आले आणि विविध विकासाच्या योजनांवर चर्चा करण्यात आली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सुयोग्य अशा पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याच्यासाठी मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. जय हिंद, जय.
दरम्यान या ग्रामसभेवेळी सरपंच मेघा निकम, उपसभापती विजय बागुल, सुनील शिरसाट, डोंगर कोळी, ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे, पत्रकार हेमंत चौधरी, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मधुकर शिरसाट, माझा महाराष्ट्र न्यूज, थाळनेर. मंगळवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीचा उत्सव संपूर्ण राज्यभरात मोठ्या दिमाखात आणि उत्साहात पार पडला. याच पार्श्वभूमीवर नंदुरबारमधील यशवंत विद्यालयामध्ये दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी थर लावून दहीहंडी फोडली. तसेच गरबा नृत्य करत विद्यार्थ्यांनी या दहीहंडी कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या कार्यक्रमामध्ये उद्घाटक प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी, पर्यवेक्षक VS Patil, सांस्कृतिक विभाग प्रमुख सोनिया पाडवी तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिसबाह कौसर, माझा महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार. धुळे येथील बदली सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेल्या बदली कर्मचाऱ्यांना कायम सेवेत रुजू करण्यात यावं या मागणीसाठी बदली सफाई कामगार दिलीप अंकुशे यांनी आमरण उपोषणाचा सूचनावजा इशारा मनपा प्रशासनाला दिलाय. दिलीप अंकुशे हे धुळे महापालिकेमध्ये बदली सफाई कामगार म्हणून कार्यरत आहेत. बदली सफाई कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेण्याचा निकाल उच्च न्यायालयानं पारित केल्यानंतर नगरविकास विभागानं या संदर्भात प्रस्ताव महापालिकेकडे सादर केला होता. मात्र महापालिकेनं अद्यापही याबाबत कोणताही पाठपुरावा न केल्यानं या मागणीची दखल घेत पाठपुरावा करून बदली कामगारांना कायम सेवेत रुजू करण्याची मागणी दिलीप अंकुशे यांनी निवेदनाद्वारे महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी राज चव्हाण या जिल्ह्यामध्ये एक आंबेडकरांची विचारधारेचा प्रतिनिधी म्हणून मी काम करत असतो. आजच्या या उपोषणकर्त्याला भेट देण्याचं कारण की गेली अनेक वर्षापासून, जेव्हा ते तरुण होते त्या काळापासून, 30 ते 35 वर्षापासून रोजंदारी कर्मचारी म्हणून या धुळे महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेची महानगरपालिका झाली, या महानगरपालिकेमध्ये काम करत होते आणि सातत्याने या शहराची स्वच्छता, रोगराई अंगावर येईल, आपला रोग होईल याची चिंता न करता या शहराची घाण त्यांनी उपसलेली आहे. परंतु या महानगरपालिकेमध्ये लोकशाही किंवा प्रशासनाचा मला अंकुश दिसत नाही. याचा कारण 30-30 वर्ष, 35-35 वर्ष लोक रोजंदारीने काम करतात आणि रोजंदारीने काम केल्यानंतर सफाई कामगार म्हणून जेव्हा ते काम करतात तेव्हा त्यांना नाविलाजाने कोर्टात जावं लागतं आणि कोर्टामध्ये हे संविधानाच्या माध्यमातून हे कोर्ट चालत असल्यामुळे, या देशामध्ये कायद्याचं राज्य असल्यामुळे, या भैया, त्याच्यामुळे कोर्टाने दयाभावनेतून या सफाई कामगारांना औरंगाबाद हायकोर्टाने कायम करण्याबाबतचा आदेश केलेला आहे. तसा आयुक्त साहेबांना आदेश करून महाराष्ट्र सरकारला याबाबत आपण ठराव पाठवावा. परंतु आता आयुक्त साहेब हे प्रशासनाच्या माध्यमातून काम करतायत, त्या ठिकाणी या शहराचे कोणीही पब्लिक सेक्टरमधून कोणी प्रतिनिधी नाही आणि म्हणून आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दया भाव ठेवून यांना औरंगाबाद हायकोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी करावी, नाहीतर हा प्रश्न आम्ही सामाजिक बनवल्याशिवाय राहणार नाही. कारण महानगरपालिकामध्ये मला असं वाटतं बुद्धिजीवीचं आणि सज्जनांचं राज्य काही वाटत नाही आणि म्हणून जर हा प्रश्न आयुक्त साहेबांनी जर सोडवला नाही तर आम्ही याला सामाजिक बनवल्याशिवाय राहणार नाही.
सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.